शून्य चार तीन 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 दोन पाच या क्रमांकावर.
महानगर पालिका चुनाव महासंग्राम शुरू. ये सिर्फ वोट नहीं, यह है शहर का भविष्य. पानी, सड़क, सफाई, सुरक्षा, वादे कागजों पर नहीं, जमीन पर परखे जाएंगे. जनता करेगी सवालों से वार और उम्मीदवार कैसे करेंगे ये इम्तिहान पार. दावे कटघरे में और सच्चाई कैमरे के सामने. citynews सिर्फ कवरेज नहीं, खोलेगा सच की परतें. सवाल तेज, जवाब साफ. आपके साथ, आपके पास, गली गली, प्रभाग प्रभाग. देखिए चुनाव स्पेशल महासंग्राम.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L two Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
तपोवनपासनं फक्त दीड किलोमीटर अंतरावर राधानगरी लेआउट, लेक व्ह्यू प्लॉटसह.
काय करणार आहे? आपल्या amravati च्या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर महापौर हा कमळाचा झाला पाहिजे, कमळाचा झाला पाहिजे, हा संकल्प आपल्याला करायचा आहे. आणि आपले तिघही जे बसले आहे नगरसेवक, हे पॅसेंजर राहणार आहे गाडीमध्ये. गाडीचे पॅसेंजर कोण राहणार आहे सांगा ना नाव त्यांचे. नाव माहित आहे का तुम्हाला? ठाकरे मॅडम, कौंडण्य आणि हे पॅसेंजर आहे. आणि या गाडीचं पेट्रोल टाकायला आले आहे पंकज भोयर. विकासाची गाडी या amravatiला विकसित amravatiचा प्लान तयार करून मंत्रालयाच्या पहिल्या मजल्यावर माझं कार्यालय आहे. त्याला विकासाकरता मंत्रालयामध्ये आपल्या सरकारकडे या लागणार आहे. आणि आपल्या सरकारकडनं सहाव्या मजल्यावर देवेंद्र फडणवीस जी आहेत. मी तुम्हाला वचन देतो, पंधरा तारखेच्या मतदान झाल्यानंतर विकसित amravati करता जेवढा निधी लागेल, जेवढा निधी राजापूरला लागेल, जेवढा या वसाहती करता लागेल, रस्ते, वीज, पाणी आणि घरकुल योजनेपासून तर या ठिकाणी तुमच्या घराची मालमत्ता कार्ड देण्यापासून, तुमचे घर सुरक्षित करण्यापासून, सीसीटीव्ही सर्व्हिलन्स पासून तर उडान पुलापर्यंत जेवढा निधी लागेल तो निधी आणून द्यायची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे, माझी आहे, पालकमंत्री माझी आहे. मी काल नागपुरात होतो, देवेंद्रजी मी तिघेही नागपुरात राहतो. मला मी काल पुण्याला गेलो, पुण्यावरनं चंद्रपूरला गेलो, चंद्रपूरवरनं amravati त आलो. बाराशे किलोमीटर, बाराशे किलोमीटर चालून चालून तुमच्याकडे आलो, पायी नाही चाललो. माझं एक म्हणणं ऐकाल का तुम्ही? माझं एक काम कराल का तुम्ही लाडक्या बहिणींनो? खरं सांगा, एक काम कराल का? तिकडे लाडके भाऊ मागे काय करता सांगा ना, हो का नाही? मी सांगितलं एक काम कराल का? पुढचे पाच वर्ष मी तुमच्या प्रत्येक योजनेचं काम करणार आहे, मी करून देणार आहे, देवेंद्रजी करणार आहे, नितीन गडकरी करणार आहे, पंकज भोयर करणार आहे, राजेश बकानेजी करणार आहे, प्रवीण पोटेजी करणार आहे, अनिल बोंडेजी करणार आहे, हे व्यासपीठावरचे सर्व दिगडेताई, हे सर्व आमच्या विकासाची योजना करणार आहे. पण तुम्ही माझे काम कराल का? मी बाराशे किलोमीटर दुरून आलो, पक्क? मग पंधरा तारखेला सकाळी लवकर झोपून उठा. तुमचा परिवार आणि तुमच्या आजूबाजूचे दहा परिवार आजच तयार करा यादी. किती परिवार? पालकमंत्र्यांनी, चंद्रशेखर बावनकुळेंनी, देवेंद्रजींनी सांगितलेलं काम सांगतो मी, नितीन गडकरीजींनी सांगितलेलं काम आहे. किती परिवार? किती परिवार? दहा परिवारला घेऊन पंधरा तारखेला कुठे जायचं आहे? सध्या कोराडीच्या महालक्ष्मीला काय येऊ, नंतर या. कोराडी महालक्ष्मी मंदिरात कोणी आले आहे का तुमच्यापैकी? आले आहेत. कोराडी महालक्ष्मीचा मी अध्यक्ष आहे, तिथे मंदिरात जवळ घर आहे माझं, तिकडे या दर्शनाला. काय कराल पंधरा तारखेला? काय कराल? किती घरं घेऊन जाल? तिकडे मागचे बोला जरा तुम्ही, माणसं आमच्या लाडक्या बहिणी बोलता, लाडके भाऊ बोलतच नाही आहे. तुम्हाला उडानपूरला पाहिजे, राजापूरला सीसीटीव्ही सर्व्हिलन्स नाही पाहिजे का? हो की नाही? हो पाहिजे. मग काय कराल पंधरा तारखेला? किती घरं घेऊन जाल? घर नका नेऊ, घरातले माणसं दहा घरं घेऊन जा आणि एवढ्या जोराने कमळाची बटन दाबा, फक्त बटन तोडू नका, नाही तर आमच्या कौंडण्य ताई म्हणतील बावनकुळे फुकटच झालं ना आमची बटन तोडली.
एवढ्या जोराने बटन दाबा की सोळा तारखेचा जो निकाल येईल, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ आणा की अमरावतीच्या विकासाचा संकल्प या कमळाच्या चिन्हाच्या माध्यमातून या ठिकाणी झाला पाहिजे. विकसित अमरावतीचा संकल्प पंधरा तारखेला झाला पाहिजे. एवढे कमळाच्या बटन आपण सर्वांनी दाबा. कराल का? माझे एक काम कराल का? पक्क कराल? खरंच ना? बघा, दीपावलीचं लक्ष्मीपूजन केलं की तुम्ही? लक्ष्मीपूजन कोणी कोणी केलं आहे? पक्क केलं? तुम्ही बघितलं असाल आई महालक्ष्मी कशा होती? आई महालक्ष्मी कशावर होती? मग जर आई महालक्ष्मी दीपावलीमध्ये कमळावर होती तर राजापूरच्या अमरावतीच्या विकासाची लक्ष्मी ही कमळावर येणार आहे. येणार आहे की नाही येणार आहे? मग आपल्या अपर्णाताई समोर या, चेतन समोर या, पद्मनाताई समोर या, तिघही. आता अपर्णाताई ठाकरे आहेत आपल्या या लाडक्या बहिणीसाठी चांगलं कपाट तयार करतायत. लाडक्या बहिणीचे जेवढे पैसे येतील तेवढा पैसा हा खऱ्या अर्थाने चांगल्या कपाटात ठेवा लागतं, तिजोरीत ठेवा लागणार आहे. आपल्या देवेंद्रजींनी जोपर्यंत आपलं सरकार आहे तोपर्यंत लाडक्या बहिणीची योजना सुरू ठेवणार आहे. एवढंच नाही ती योजना वाढवणार आहोत. आणि एवढंच नाही तर नागपूरमध्ये ज्याप्रमाणे दोन हजार महिला बचत गटांना आम्ही एक लाख रुपये अनुदान दिलं, आमच्या अपर्णाताई तुम्हाला सुद्धा या परिसरातल्या शंभर महिला बचत गटांना एक लाख रुपयाचं अनुदान देऊन या महिला बचत गटाची योजना पुढे न्यायची आहे. स्वयंस्फूर्त महिला गट, स्वयंरोजगाराची योजना तयार करायची आहे. कराल का ठाकरेताई? कपाटातले तुमच्या कपाटात देऊ नका, सरकार देणार आहे, काळजी करू नका, मी देणार आहे. शंभर महिला बचत गटांना एक लाख रुपये अनुदान आपल्याला या प्रभागात द्यायचं आहे, जे कर्ज नाही अनुदान आहे, आमच्या अपर्णाताई देणार आहे. आणि कपाट हे सुरक्षित आहे. आणि आमचे दोन कमळ, एक आहे चेतन पवार आणि पद्मजा कौंडण्य. कोण कोण जाणार आहे यांच्याकरता दहा घरं घेऊन? जर हात वर करून सांगा, यांच्याकरता दहा दहा घरं कोण घेऊन जाईल? ताई तुम्ही नाही जाणार आहे का? तुमचं काही पटत नाही का आजूबाजूच्या लोकांशी? पटते ना? मग दोन्ही हात वर करून सांगा मला, कोण कोण दहा घर घेऊन जाणार? तुम्ही सर्व घेऊन जाणार पक्का? भारत माता की, भारत माता की, भारत माता की. खूप खूप धन्यवाद.
का तुम्ही काय करणार आहे? आपल्या अमरावतीच्या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर महापौर हा कमळाचा झाला पाहिजे, कमळाचा झाला पाहिजे, हा संकल्प आपल्याला करायचा आहे. आणि आपले तिघेही जे बसले आहे नगरसेवक, हे पॅसेंजर राहणार आहे गाडीमध्ये. गाडीचे पॅसेंजर कोण राहणार आहे सांगा ना नाव त्यांचे. नाव माहित आहे का तुम्हाला? ठाकरे मॅडम, कौंडण्य आणि हे पॅसेंजर आहे. आणि या गाडीचं पेट्रोल टाकायला आले आहे पंकज भोयर. विकासाची गाडी या अमरावतीला विकसित अमरावतीचा प्लान तयार करून मंत्रालयाच्या पहिल्या मजल्यावर माझं कार्यालय आहे. त्याला विकासाकरता मंत्रालयामध्ये आपल्या सरकारकडे या लागणार आहे. आणि आपल्या सरकारकडनं सहाव्या मजल्यावर देवेंद्र फडणवीसजी आहेत. मी तुम्हाला वचन देतो, पंधरा तारखेच्या मतदान झाल्यानंतर विकसित अमरावती करता जेवढा निधी लागेल, जेवढा निधी राजापूरला लागेल, जेवढा या वसाहतीकरता लागेल, रस्ते, वीज, पाणी आणि घरकुल योजनेपासून तर या ठिकाणी तुमच्या घराची मालमत्ता कार्ड देण्यापासून, तुमचे घर सुरक्षित करण्यापासून, सीसीटीव्ही सर्व्हिलन्स पासून तर उडान पुलापर्यंत जेवढा निधी लागेल तो निधी आणून द्यायची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे, माझी आहे, पालकमंत्री माझी आहे. मी काल नागपुरात होतो, देवेंद्रजी मी तिघेही नागपुरात राहतो. मला मी काल पुण्याला गेलो, पुण्यावरनं चंद्रपूरला गेलो, चंद्रपूरवरनं अमरावतीत आलो. बाराशे किलोमीटर, बाराशे किलोमीटर चालून चालून तुमच्याकडे आलो, पायी नाही चाललो. माझं एक म्हणणं ऐकाल का तुम्ही? माझे एक काम कराल का तुम्ही लाडक्या बहिणींनो? खरंच सांगा, एक काम कराल का? तिकडे लाडके भाऊ मागे का करता सांगा ना, हो का नाही? मी सांगितलेलं एक काम कराल का? पुढचे पाच वर्ष मी तुमच्या प्रत्येक योजनेचं काम करणार आहे, मी करून देणार आहे, देवेंद्रजी करणार आहे, नितीन गडकरीजी करणार आहे, पंकज भोयर करणार आहे, राजेश बकानेजी करणार आहे, प्रवीण पोटेजी करणार आहे, अनिल बोंडेजी करणार आहे, हे व्यासपीठावरचे सर्व दिगडेताई, हे सर्व आमच्या विकासाची योजना करणार आहे. पण तुम्ही माझे एक काम कराल का? मी बाराशे किलोमीटर दूरून आलो, पक्क? मग पंधरा तारखेला सकाळी लवकर झोपून उठा.
तुमचा परिवार आणि तुमच्या आजूबाजूचे दहा परिवार आजच तयार करा यादी. किती परिवार? पालकमंत्र्यांनी, चंद्रशेखर बावनकुळेंनी, देवेंद्रजींनी सांगितलेलं काम सांगतो मी, नितीन गडकरीजींनी सांगितलेलं काम आहे. किती परिवार? किती परिवार? दहा परिवारला घेऊन पंधरा तारखेला कुठे जायचं आहे? सध्या कोराडीच्या महालक्ष्मीला काय येऊ, नंतर या. कोराडी महालक्ष्मी मंदिरात कोणी आले आहे का तुमच्यापैकी? आले आहेत. कोराडी महालक्ष्मीचा मी अध्यक्ष आहे, तिथे मंदिरात जवळ घर आहे माझं, तिकडे या दर्शनाला. काय कराल पंधरा तारखेला? काय कराल? किती घरं घेऊन जाल? तिकडे मागचे बोला जरा तुम्ही, माणसं आमच्या लाडक्या बहिणी बोलता, लाडके भाऊ बोलतच नाही आहे. तुम्हाला उडानपूल नाही पाहिजे राजापूरला? सीसीटीव्ही सर्व्हिलन्स नाही पाहिजे का? हो की नाही? हो पाहिजे. मग काय कराल पंधरा तारखेला? किती घरं घेऊन जाल? घर नका नेऊ, घरातले माणसं. दहा घरं घेऊन जा आणि एवढ्या जोराने कमळाची बटन दाबा, फक्त बटन तोडू नका, नाही तर आमच्या कौंडण्य ताई म्हणतील बावनकुळे फुकटच झालं ना आमची बटन तोडली. एवढ्या जोराने बटन दाबा की सोळा तारखेचा जो निकाल येईल, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ आला की अमरावतीच्या विकासाचा संकल्प या कमळाच्या चिन्हाच्या माध्यमातून या ठिकाणी झाला पाहिजे. विकसित अमरावतीचा संकल्प पंधरा तारखेला झाला पाहिजे. एवढे कमळाच्या बटन आपण सर्वांनी दाबा. कराल का? माझे एक काम कराल का? पक्क कराल? खरंच ना? बघा, दीपावलीचं लक्ष्मीपूजन केलं की तुम्ही? लक्ष्मीपूजन कोणी कोणी केलं आहे? पक्क केलं? तुम्ही बघितलं असाल आई महालक्ष्मी कशा होती? आई महालक्ष्मी कशावर होती? मग जर आई महालक्ष्मी दीपावलीमध्ये कमळावर होती तर राजापूरच्या अमरावतीच्या विकासाची लक्ष्मी ही कमळावर येणार आहे. येणार आहे की नाही येणार आहे? मग आपल्या अपर्णाताई समोर या, चेतन समोर या, पद्मनाताई समोर या, तिघही. आता अपर्णाताई ठाकरे आहेत आपल्या, या लाडक्या बहिणीसाठी चांगलं कपाट तयार करतायत.
लाडक्या बहिणीचे जेवढे पैसे येतील तेवढा पैसा हा खऱ्या अर्थाने चांगल्या कपाटात ठेवा लागतं, तिजोरीत ठेवा लागणार आहे. आपल्या देवेंद्रजींनी जोपर्यंत आपलं सरकार आहे तोपर्यंत लाडक्या बहिणीची योजना सुरू ठेवणार आहे. एवढंच नाही ती योजना वाढवणार आहोत. आणि एवढंच नाही तर नागपूरमध्ये ज्याप्रमाणे दोन हजार महिला बचत गटांना आम्ही एक लाख रुपये अनुदान दिलं, आमच्या अपर्णाताई तुम्हाला सुद्धा या परिसरातल्या शंभर महिला बचत गटांना एक लाख रुपयाचं अनुदान देऊन या महिला बचत गटाची योजना पुढे न्यायची आहे. स्वयंस्फूर्त महिला गट, स्वयंरोजगाराची योजना तयार करायची आहे. कराल का ठाकरेताई? कपाटातले तुमच्या कपाटात देऊ नका, सरकार देणार आहे, काळजी करू नका, मी देणार आहे. शंभर महिला बचत गटांना एक लाख रुपये अनुदान आपल्याला या प्रभागात द्यायचं आहे. जे कर्ज नाही, अनुदान आहे, आमच्या अपर्णाताई देणार आहे. आणि कपाट हे सुरक्षित आहे. आणि आमचे दोन कमळ, एक आहे चेतन पवार आणि पद्मजा कौंडण्य. कोण कोण जाणार आहे यांच्याकरता दहा घरं घेऊन? जर हात वर करून सांगा. यांच्याकरता दहा दहा घरं कोण घेऊन जाईल? ताई तुम्ही नाही जाणार आहे का? तुमचं काही पटत नाही का आजूबाजूच्या लोकांशी? पटते ना? मग दोन्ही हात वर करून सांगा मला, कोण कोण दहा घर घेऊन जाणार? तुम्ही सर्व घेऊन जाणार पक्का? भारत माता की, भारत माता की, भारत माता की. खूप खूप धन्यवाद.